बोलू आपण, भूमिका मांडून घेऊ ना, भूमिका मांडून घेऊ आपण, भूमिका मांडून घेऊ लागेल.
विरोधी पक्षनेते आपण बोला. मला वाटतं छत्रपती शिवाजी महाराजांच्या संदर्भामधला विषय आहे, आपसातल्या वादात हा विषय घेऊ नये.
सभापती महोदय,
मी विरोधी पक्षनेत्यांना बोलायला सांगितलेलं आहे, आपण विरोधी पक्षनेते बोला.
सभापती महोदय,
छत्रपती शिवाजी महाराज हे सर्वांचं, आपल्या सर्वांचं आदराचं स्थान आहे.
बसा बसा ना,
त्या संदर्भामध्ये उपस्थित झालेल्या विषयानुसार आपण बोलावं.
बसा ना, बोलू द्या.
माननीय विरोधी पक्षनेते,
सभापती महोदय, सभापती महोदय,
आपण खाली बसा. लाड खाली बसा. आपण खाली बसा.
सभापती महोदय,
आपण आपल्या जागेवर बसा.
खरं तर आम्ही आपल्याला 289 अन्वय, मी बोलतोय ना, मी बोलतोय, तेच बोलतोय.
आपण जरा बसून घ्या. आपण बसून घ्या.
ज्या पद्धतीनं काल विधानसभेचे एक सदस्य अबू आझमी औरंगजेबाचं उदात्तीकरण करण्याची भूमिका घेतली आणि औरंगजेबाने या राज्यातले कोणतेही मंदिरं तोडले नाही, उलट मंदिरं बांधले, अशा प्रकारची भूमिका अबू आझमी यांनी घेतली.
आपण जरा जागेवर बसा.
मी हेच बोलतोय, मी तेच बोलतोय.
आपण जरा जागेवर बसा.
आणि ज्या पद्धतीनं अबू आझमी यांनी वक्तव्य केलं, औरंगजेबाचं उदात्तीकरण केलं, हे उदात्तीकरण मला असं वाटतं अतिशय चुकीचं आहे, कारण अबू आझमीवर कारवाई झाली पाहिजे. परंतु ही अबू आझमीवर या अबू आझमीवर ज्या पद्धतीनं कारवाई आवश्यक आहे, सत्ताधारी पक्षाने ती मागणी केली पाहिजे.
खाली बसा.
त्यांचे मंत्री आहे, मुख्यमंत्री आहे. हे सगळं होत असताना सभापती महोदय, अबू आझमीवर कारवाई तर झालीच पाहिजे, परंतु असं होत असताना महापुरुषांचा अवमान करण्याची भूमिका सातत्यानं घेतली जाते.
आपण बोला. आपण बोला.
एक प्रशांत कोरटकर नावाची व्यक्ती नागपूरमध्ये आरोप करते. प्रशांत कोरटकर नावाची व्यक्ती आरोप, राहुल सोलापूरकर नावाचा अभिनेता, राहुल सोलापूरकर नावाचा अभिनेता हा छत्रपती शिवरायाविषयी काय काय वक्तव्य बोलतो. या प्रशांत
आपण जरा जागेवर बसा.
कोरटकरला सरकार संरक्षण देतं. हा प्रशांत कोरटकर कोणाचा कार्यकर्ता आहे, कोणाच्या जवळचा कार्यकर्ता आहे? या प्रशांत कोरटकरने ज्या पद्धतीनं इतिहास संशोधक इंद्रजित सावंतांना धमकी दिलेली आहे, सभापती महोदय, इंद्रजित सावंत हे इतिहास संशोधक आहे.
आणि या इंद्रजीत सावंतांना ज्या पद्धतीने धमकी दिली, सभापती महोदय, प्रशांत कोरटकर असेल, राहुल सोलापूरकर असेल आणि अबू आझमी असेल, या प्रवृत्ती एकच आहे. अबू आझमी सुद्धा त्याच प्रवृत्तीचे, राहुल सोला.
सभागृहात आपण विरोधी पक्षनेते सरकारच्या माध्यमातून या संदर्भामध्ये अतिशय गंभीर आहे. दोन्ही सभागृहाचं सदस्याच्या अतिशय तीव्र भावना आहेत. महाराष्ट्राचं आणि देशाचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या संदर्भामध्ये केलेलं वक्तव्य कोणी सहन करणार नाही आणि त्यामुळं आपण विरोधी पक्षनेते भूमिका मांडलेली आहे. गटनेते प्रवीण दरेकरांनी भूमिका मांडले. सरकार म्हणून सभागृहाचे नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आपली भूमिका मांडतील. मी सगळ्या सदस्यांना कृपा करून आपल्या जागेवर बसा.
खाली बसू द्या ना. हा, मी बोलतो.
सभागृह नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, आपण जागेवर बसा. दोन्ही बाजूच्या भूमिका ऐकून घेतलेल्या आहेत.
अंबादास.
आता सरकारच्या वतीनं राज्याचे उपमुख्यमंत्री आणि सभागृहाचे नेते सरकारची भूमिका सांगतात. कृपा करून आपण आपल्या जागेवर बसा.
सभापती महोदय, परब साहेब बसा. सभापती महोदय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी धर्मवीर संभाजी महाराज की. खरं म्हणजे सगळ्यांच्याच भावना अतिशय कालपासून तीव्र आहेत. कालच्या सभागृहात देखील या बाबतीमध्ये अनेक सदस्यांनी आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. खरं म्हणजे अबू आझमी यांनी यापूर्वी देखील अनेक वेळा, एखाद्या वेळेस माणूस बोलतो, परंतु अनेक वेळा या बाबतीमध्ये शिवाजी महाराजांच्या बाबतीत देखील अवमानकारक त्यांनी वक्तव्य केलं. आणि मी त्या दिवशी सभागृहामध्ये होतो आणि मी मुख्यमंत्री असताना देखील त्यांना त्यावेळेस तिथं रोखलं. मी बोललो, छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे. अरे पण हाय हाय आणि कोरटकर नाही याच्यात, अबू आझमी.
आपण ऐकून घ्या जरा.
आणि म्हणून आपल्या, अरे म्हणून खरं म्हणजे मी एवढंच सांगतो, अबू आझमी हे जाणीवपूर्वक शिवाजी महाराज आणि आपले धर्माभिमानी छत्रपती संभाजी महाराजांचा जाणीवपूर्वक अवमान करताय वारंवार, आणि म्हणून वारंवार करतायत.
दोन्ही बाजू सभागृहामध्ये शांतता ठेवा, शांतता ठेवा.
आणि म्हणून अरे बाबा मी बोलल्यावर करतो ना, कारवाई तर करायचीच आपल्याला मागणी.
मला वाटतं सन्माननीय सभागृहाचे नेते बोलतायत, सरकारची भूमिका मांडतायत, सभागृहात सदस्यांनी शांतता ऐकून घेतलं, दोन्ही बाजूचे ऐकून घेतलेलं आहे.
हा, यामुळे मी त्यांच्या
आपण जरा बसा, परब साहेब खाली बसा, परब साहेब बसा.
धर्मवीर स्वराज्य रक्षक अनिल हो संभाजी महाराज यांना खरं म्हणजे त्यांच्या शौर्याला आपण सगळ्यांनी नमन केलेलं आहे. त्यांचा शौर्य आणि औरंगजेबाचं या औरंग्याचं कौर्य या छावा चित्रपटामध्ये देखील आपण पहा, अंगावर काटे उभे राहतील. काय त्यांनी आपल्या शंभू राजांचं, छत्रपती संभाजी महाराजांचं हलाल केले. 40 दिवस, 40 दिवस त्यांनी त्यांना म्हणजे धर्म सोडा आणि तुम्हाला आम्ही सोडतो अशा प्रकारचं औरंग्याचं जे काही कौर्य दाखवलंय ते पाहिल्यानंतर खऱ्या अर्थाने आपल्या सगळ्यांच्या अंगावर काटे. उद्या सिनेमा ठेवला, यांना पण बोलूया आपण, उद्या ठेवलाय. आणि म्हणून मी एवढंच सांगतो सभापती महोदय, आणि मी हेही सांगतो संभाजी महाराजांच्या बद्दल, देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी परम प्रतापी एक ही शंभू राजा था, एक ही शंभू राजा था. अरे अशा या राजाचा अवमान करणं, या राजाचा अपमान करणं आणि या राजावर अत्याचार करणं, 40 दिवस डोळे काढले, डोळ्यांमध्ये शिगा घातल्या गरम लोखंडी, नख काढली, जीभ छाटली, अंगावरचे सालटी सोडली, त्याच्यावर मीठ टाकलं. म्हणजे एवढं कौर्य, एवढं म्हणजे अमानवी कृत्य या औरंगजेबाने केलं. या औरंगजेब म्हणाले, अबू आझमी म्हणतात, या अशा औरंगजेबाला काय म्हणतात, कुशल प्रशासक, त्यांनी मंदिर बांधलं असं म्हणतात. काशी विश्वेश्वराचं मंदिर तोडलं, काशी विश्वेश्वराचं मंदिर, अनेक मंदिरं उद्ध्वस्त केली. छत्रपती शिवाजी महाराजांनी तर त्यांचा कल्याणचे सुभेदार, सुभेदार कल्याणचा त्याची सून तिला साडी चोळी देऊन तिला आदराने पाठवलं. आणि जेव्हा छत्रपती संभाजी महाराज भेटत नव्हते त्यावेळेस या महाराष्ट्रामध्ये त्यांनी एवढा अत्याचार केला आया बहिणींवर की नद्यांमध्ये रक्ताळलेलं पाणी आणि प्रेत वाहत होते. आणि अशा या क्रूर कर्म्याला त्यांनी फक्त आपले हिंदूच नाही, त्यामध्ये जैन असतील, बौद्ध असतील, सगळ्यांवर अत्याचार केले, सगळ्यांवर अत्याचार केले, मंदिरं तोडली, मंदिरं तोडून थांबले नाहीत, धर्मांतर केलं. हे सगळं करत असताना या ठिकाणी धर्मवीर संभाजी महाराजांनी जे हलाल त्यांनी केलं हे आपल्या सगळ्यांना माहित आहे. आणि म्हणून अशा क्रूर कर्म्याला कुशल प्रशासक म्हणणं, या ठिकाणी त्याला मंदिरं बांधली म्हणणं, ज्यांनी या महाराष्ट्राच्या स्वराज्यावर चाल करून आला, परंतु त्याला संभाजी महाराजा पुरून उरले, तो जिंकून हरला, पण संभाजी महाराज बलिदान करून देखील जिंकले, बलिदान करून देखील जिंकले. आणि म्हणून या दिल्लीचं तख्त काबीज करण्यासाठी त्यांनी आपल्या बापाला कैद केलं, त्याच्या भावानं ठार मारलं, 27 लोकांना ठार मारलं. हा दिल्लीचा तख्त कब्जा करण्यासाठी हा क्रूर कर्म, हा खरं म्हणजे राक्षस आहे, हा राक्षस आहे. आणि अशा या राक्षसाला, नीच राक्षसाला त्याची भलामण करणं, बाळासाहेबांनी देखील विरोध केला होता ना त्याला. आज म्हणून अशा देशद्रोही, अशा, अरे म्हणून तर ते विचार घेऊन आम्ही पुढे चाललोय ना. आणि देशद्रोही पिलावळीला सच्चा मुसलमान देखील माफ करणार नाही. यामध्ये देशाभिमानी मुसलमानांशी आपला वाद आहे का? राष्ट्रभक्त मुसलमानांची वाद आहे का? पण इथं राहून संभाजी महाराजांचा वध करणं, हलाल करणं, त्यांची चामडी सोलणं आणि त्यांच्यावर अन्याय अत्याचार करणाऱ्या औरंग्याला चांगलं म्हणणं, चांगला माणूस म्हणणं, चांगला प्रशासक म्हणणं हे कितपत योग्य आहे? आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, छत्रपती संभाजी महाराज अंबादास 9 वर्षामध्ये 69 लढाया संभाजी महाराजांनी जिंकल्या. एकही लढाई हरले नाही, एकही लढाई हरले नाही. असा 126 लढाया, एकही लढाई हरलेला राजा नाही. आणि म्हणून मी मगाशी म्हणालो की त्यांचं शौर्य लोक एक बाजू बघतात, दुसरी बाजू जेव्हा कळते तेव्हा त्यांनी म्हणजे सगळं म्हणजे प्राणांचं बलिदान केलं त्यांनी, परंतु आपल्या देशासाठी धर्म बदलला नाही, हे शिकण्यासारखं आहे. आणि म्हणून मी या ठिकाणी एवढंच सांगतो की छत्रपती संभाजी महाराज हा कट्टर देशाभिमानी, ज्वलंत हा अंगार होता, छत्रपती शिवाजी महाराजांचा छावा होता. आणि अशा या छाव्याचा अपमान करणं, त्यांना अन्याय करणं, अत्याचार करणं, त्या औरंगजेबाला या ठिकाणी त्याचा उदात्तीकरण करणं हे बरोबर नाही. आणि मी आपल्याला सांगतो की औरंगजेबाच्या कबरीचं देखील उदात्तीकरण करणं किंवा मुंबईमध्ये कोण तो बॉम्बस्फोट मधला होता याकूब मेमन, याच्या कबरीचं देखील उदात्तीकरण करणं या ठिकाणी हे देखील आपल्याला शोभणार नाही. आणि म्हणूनच तुम्ही काय आम्ही काय, शेवटी छत्रपती संभाजी महाराजांनी शिवाजी महाराजांच्या आदर्शावर चालणारे लोक आहोत. हे राज्य देखील शिवाजी महाराजांच्या आदर्शावर आपण चालवतोय. दिल्लीचं तख्तही केंद्र सरकार, दिल्लीचंही तख्त महाराष्ट्र राखतो. आणि म्हणून केंद्र सरकार आदरणीय मोदी साहेबांनी देखील या ठिकाणी नेव्हीच्या ध्वजावर छत्रपती शिवाजी महाराजांचं प्रतिबिंब लावलेलं आहे. आज तुम्हाला मी सांगतो, मगाशी कोणी सांगितलं असेल औरंगजेबाचं नाव का काढून टाकलं, ते सांगितलं तुम्ही. आणि दुसरी औरंगाबादचं नाव देखील, औरंगाबादचं नाव अंबादास संभाजीनगर केलं आपण, संभाजीनगर केलं. आणि म्हणून अशा या थोर राजा जो आहे तो राजा आया बहिणींवर अत्याचार करणारा औरंग्याचं ज्यांनी उदात्तीकरण केलंय त्याचा धिक्कार करावा तेवढा थोडा आहे. त्याचा धिक्कार तर करूच, पण त्याच्यावर देशद्रोही कलम देखील लागलं पाहिजे देशद्रोहाचं, आणि त्याचबरोबर त्याला निलंबित केलं पाहिजे. या अशी विनंती या ठिकाणी. हा, बडतर्फ करा, परंतु अबू आझमी हा औरंग्याचा औलादीचा आहे आणि म्हणून औरंग्याचं समर्थन या राज्यात नाही देशात कोणी खपून घेणार नाही. छत्रपती शिवाजी महाराज हे आपलं आराध्य दैवत आहे आणि म्हणून या महाराष्ट्राच्या आराध्य दैवताचा अपमान कोणी करत असेल, धर्मवीर संभाजी महाराजांचा अपमान कोणी करत असेल तर त्याला माफ नाही. आणि म्हणून माफी नाही, चुकीला माफी नाही. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे सभापती महोदय, या ठिकाणी खाली तर आम्ही कारवाई करण्याची मागणी केलेलीच आहे, परंतु याच्यावर अशी कठोर कारवाई झाली पाहिजे की यापुढे छत्रपती, आम्ही करतोय ना, करतोय करतोय करतोय, छत्रपती संभाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराज, अरे काल गुन्हे दाखल केले आणि म्हणून त्यांच्यावर कठोर कारवाई आपण करूया. आणि म्हणून या ठिकाणी याचा निषेध आणि त्यांचा निषेध करावा तेवढा थोडा आहे, त्यांचा धिक्कार करावा तेवढा थोडा आहे. मला आपण बोलण्यासाठी संधी दिलीत त्याबद्दल मी आपल्याला धन्यवाद देतो आणि पुन्हा एकदा अबू आझमी यांचा आपल्या सगळ्यांच्या वतीने मी जाहीर निषेध करतो.
भाई जगताप,
विरोधी पक्ष नेता आहे,
भाई जगताप बोलले ना आपण, सगळ्याला कसं देता येईल आता?
विरोधी पक्ष नेता आहे. माझी विनंती आहे,
मला वाटतं दोन्ही सभागृहाच्या सदस्यांच्या भावना तीव्र आहेत.
विरोधी पक्ष नेता आहे.
अरे विरोधी पक्ष नाही
सभागृहाच्या नेत्यांनी आपलं मत मांडलं आहे. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज आणि राष्ट्रपुरुषाच्या संदर्भामध्ये अशा प्रकारचे वक्तव्य केले जात आहेत आणि सर्रासपणे केले जात आहेत. शासनाचं आणि विरोधी पक्षाचं आणि दोन्ही सभागृहातील सदस्यांच्या बाजूच्या भावना तीव्र आहेत. या गोष्टी लक्षात घेऊन संबंधितावर तीव्र स्वरूपाचे आपण त्यांच्यावरती कारवाई करावी. फक्त पोलिसांमध्ये गुन्हा दाखल करून हे प्रकरण चालणार नाही आणि म्हणून संपूर्ण सभागृहातील सदस्याच्या भावना तीव्र आहेत, महाराष्ट्रातील जनतेच्या भावना तीव्र आहेत आणि कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होतो. म्हणून या संदर्भामध्ये कारवाई करण्याच्या संदर्भामध्ये सक्त कारवाई शासनाने करावी. या संदर्भामध्ये भाई जगताप आपण आपलं मत मांडा.
मी बोलतो. सभापती महोदय, सभापती महोदय,
आपण बसा जरा, आपण जरा बसा,
आम्ही शांतपणे ऐकून घेतलं.
बसा, आपण बसा.
हे काय?
सभागृहाचं कामकाज 15 मिनिटांसाठी तहकूब करीत आहे.